हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि बघा मी इकडे मीटरचा कपडा घेतला, ब्लाऊज पीस आहे म्हणजे, तर मी कापलं पहिलेच, मला एवढं लक्षात नाही राहिलं. आणि बघा मी इकडे फोर फोल्ड केलेलं आहे, ते स्लीवसाठी कापून घेतलं एक साईडला. आणि योग पट्टी ब्लाऊज स्टिचिंग कटिंग करायचं आहे आपल्याला आज इथं, बघू शकता तुम्ही. आणि मी इकडे बघा फोर फोल्ड केलेलं आहे. आणि बघा मी लंबाई घेते ब्लाऊजची, तर पंधरा घेते. मी तुम्हाला परत लिहून दाखवते, लंबाई पंधरा आहे. एक वेळेस नक्की व्यवस्थित बघा. आणि मुंड शोल्डर घेते साडेपाच घेते शोल्डर, आणि मुंडा घेते सहा. आणि बघा इकडे मी आता पुढचा गडा क घेते साडेसहा घेते हा पुढचा गडा, आणि रुंदीला अडीच घेते. बघा मी लिहून दाखवते इकडे, आपण वरून अडीच घेतलेला आहे, लांबीला आहे ना साडेसहा घेतलेला आहे. आणि हा सहा घेतला आहे मुंडा, आणि साडेपाच इथं शोल्डर घेतलेला आहे. तर बघा असं काही एवढं मी तुम्हाला कंप्लीट व्यवस्थित दाखवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एक वेळेस नक्की करा, एक वेळेस ट्राय ब्लाऊज कटिंगचं. आणि बघा तर आता छत्तीसची घडी आहे ना, तर एक घडी नऊची घेते मी. तर बघा इथं नऊ लिहिलं आणि दोन इंच एक्स्ट्रा घेतले शिलाईसाठी, आणि इकडे साडेआठ घेते कमरेची फिटिंग, आणि दीड इंच एक्स्ट्रा घेते. बघा असं काही व्यवस्थित आपलं ब्लाऊज मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेलं आहे. मी आता बघा तुम्हाला कटिंग करून पण दाखवते. बघा बॅक साईड बॅक पार्ट आता मी साईडला ठेवते, आणि इकडे तुम्ही बघू शकता हा आपल्याला फ्रंट पार्टला जे झोल येत नाही म्हणून ते थोडं कापायचं राहतं. आणि आता पुढचा गळा पण मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. मस्त असा गोल झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि योग पट्टी ब्लाऊज आहे, तर ते मी तुम्हाला आता बघा माप घेऊन दाखवते. हे साडेतीन घ्यायचं आहे आणि हे अडीच घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. इथं लिहिलेलं आहे पण तुम्हाला माहीत नाही दिसतंय की व्यवस्थित असं, तुम्ही झूम करून बघू शकता. आणि बघा इकडे असा थोडासा आपल्याला गोल राऊंडमध्ये हा टक्सला बीड पोचवायचा इथपर्यंत. मी तुम्हाला पहिले कटिंग करून दाखवते, मग नंतर माप लिहून पण दाखवते. बघा आता मधोमध असं काही कापलं ना तर व्यवस्थित असं आपलं ही योगपट्टी निघून जाते. ही साईडला ठेवू आपण दोन मिनिटासाठी.
आणि बघा मी इकडे साडेतीन घेते याचं माप. हा जो टक्स घ्यायचा पहिला इथूनच आपण सुरुवात करतो टक्स घेण्यासाठी. हा बघा साडेतीन घेतलेला आहे आणि इथं मी अडीच घेते, सव्वा दोन पण घेऊ शकता तुम्ही, असं काही नाही, पण मी इथं अडीच घेतलेला आहे. आणि इकडनं दोनवरती आपल्याला हा टक्स दुसरा टक्स द्यायचा आहे आणि हा पण दोनवरती दुसरा टक्स तिसरा टक्स द्यायचा आहे. आणि इकडनं पण हा चौथा टक्स बघू शकता तुम्ही. असं काही योगपट्टी ब्लाऊज आपल्याला कठीण कठीण केलं मी, बघू शकता तुम्ही. हे साडेतीन इकडनं या पट्टीला घेतलं, अडीच घेतलं होतं इकडे. आणि ही पट्टी दोन मिनिटासाठी साईडला करू. मी तुम्हाला परत एकदा सांगते, साडेतीन घेतलं याचं माप. पहिला टक्स घेतो ना ते साडेतीनवरती आपण इथं टिक केली, नंतर हा लांबीला हा टक्स अडीच घेतलेला आहे, बघू शकता हा. आणि तिथून मग हा दुसरा टक्स दोनवरती, हा पण दोनवरती, हा पण दोनवरती, बघू शकता. असं काही छान असं योगपट्टी ब्लाऊज मी तुम्हाला फ्रंट पार्ट कटिंग करून दाखवलेला आहे. आणि आता दोन मिनिटासाठी साईडला ठेवू. आणि आता मागचा भाग गळा माप मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. त्या ग मागची पार्ट आली त्यांची अडीच आहे, तर मी इथं तीन घेते. आणि बघा तीनवरती मी टिक केलं आणि इथून पण आड रुंदीला आता अडीच घेते, वरून पण आणि खालून पण बघा. आणि अडीचवरती आपल्याला असा गोल गळा इथं राऊंडमध्ये येऊ द्यायचा आहे. हे पाट तीन घेतलेली अडीच आहे, वरून बी अडीच घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा टक्स पाटचा टक्स आहे चार इंचीवरती घ्यायचा आहे आपल्याला. आणि बघा मी तुम्हाला आता मस्त सुंदर असा गोल गळा कटिंग करून दाखवते. आता ओपन करून दा दाखवते. मस्त झालेला आहे गोल गळा, बघू शकता तुम्ही किती छान असा सुंदर झालेला आहे. आणि आता दोन मिनिटासाठी हे पण साईड आता स्लीव कटिंग करून घेऊ आपण. आणि बघा स्लीव आता मी माप घेऊन दाखवते तुम्हाला. नऊची स्लीव आली आहे, तर त्याच्यात दहा इंच नाही पण दोन इंच वाढवायचे, कारण आहे ना हे सिंगल ब्लाऊज आहे, हे अस्तर वगैरे लावायचे नाही आहे, मग असं डबल फोल्ड करावं लागतं ना खालून, म्हणून ते आपल्याला नऊ इथं यायला पाहिजे. मग ते आपल्याला बघा इथं बरोबर अकरावरती आली, बघू शकता तुम्ही. म्हणून मी दोन इंच वाढवायची आहे, तर मी इथं अकरा घेते आणि इकडनं पण अकराच घ्यायची आहे आणि साडेतीनला टिक करायची आहे. आणि बघा मी तुम्हाला स्लीवचा राऊंड बी घेऊन दाखवते आणि फिटिंग मी तुम्हाला ते पण दाखवते. साडेचार पावणे पाचची फिटिंग आली इथं. आणि एक मिनटं थांबा.
आपल्याला याचा माप काढायचं आहे ना, कितीवरती फिटिंग यायला पाहिजे असं स्लीववरती. तर मी तुम्हाला बघा इथून आपलं हे शोल्डरची मेन शिलाई राहते ना मापाच्या ब्लाऊजची, तर बघा ही शोल्डरपासून मेजर टेप ठेवायचा आहे आणि इथून असं धीरे धीरे व्यवस्थित आपल्याला टेप कुठे येतो ते बघायचं आहे. बघा साडेसातवरती आलेला आहे माझा मेजर टेप. बघा इथून तुम्हाला मला तुम्हाला जर समजत नसेल तर कुठून आपण व्यवस्थित माप घेऊ. बघा साडेसात आला ना, जिथे येईल ना ते बघा एक दोन तीन चार पाच साडेसात, बघा बरोबर इथं आलेलं आहे. साडेसातवरती फिटिंग आलेली, दीड इंच एक्स्ट्रा घेतो आपण. आणि बघा ही साडेसातची फिटिंग आलेली, ही मेन आपली शिलाई राहील फिटिंगची आणि एक्स्ट्रा दोन तीन शिलाई घेतो ते राहतं, ते कपडा एक्स्ट्रा आपण सोडतो. आणि बघा इथून मी आता काही कटिंग करून दाखवते तुम्हाला. छान असं ब्लाऊज व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे. आता तुम्हाला समजतं की नाही ते नाही मला माहिती, जर समजलं असेल तर नक्की सांगा. माप घेण्यामध्ये माझ्याकडनं काही इकडे तिकडे झालं असेल ते पण मला सांगा, तेव्हा मला कळेल की मी कुठे म तुम्हा तुमच्याशी बरोबर सांगते की मा नाही सांगते. मापाचं ब्लाऊजचं कटिंग करायचं ते मला नक्की सांगा. चला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब जरूर करा. आणि चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.